मंत्री Shivendraraje Bhosale यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू असतं असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेसनं शिवराय शंभूराजेंच्या कार्याला महत्त्व दिलं नाही असंही त्यांनी म्हटलंय. शिवेंद्रराजेंच्या विधानानं आता राजकारण तापण्याची शक्यता आहे. भाजपनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, गड किल्ल्यांना जेवढं महत्त्व दिलं तेवढं काँग्रेसच्या राजवटीत कधीही झालं नसल्याचं Shivendraraje Bhosale यांनी म्हटलंय.
समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात मुद्दामून राजकारणासाठी, आणि मग दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे, म्हणजे हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं, याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही बघा, जेवढं पंतप्रधान नरेंद्र मोदी, जेवढं भारतीय जनता पार्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जिथं पाऊल खुणा उठल्या त्या त्या ह्याला जेवढं महत्व दिलं तेवढं काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही. हे.
Shivendraraje Bhosale आणि उदयनराजे भोसले हे भाजपची री ओढत आहेत, हे Maharashtra चं फार मोठं दुर्दैव आहे. माझा शिवेंद्रराजे भोसलेंनाच उलटा प्रश्न आहे की आज जे त्या ज्या पक्षात आहे त्या पक्षाची विचारधारा कुठून आली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आज Maharashtra चा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे अशा प्रकारची एक परिस्थिती आहे, हे त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माझा थेट नेमका त्यांना प्रश्न आहे की भाजप ज्या मुशीतून तयार झालेला विचार आहे हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारा विचार आहे. शाहू महाराजांना वेदोक्त आणि पुराणोक्त वादामध्ये छळणारा हा विचार आहे. तुकारामांच्या गाथा इंद्रायणीत डुबवणारा हा विचार आहे. ज्ञानेश्वरांनी छळणारा हा विचार आहे. सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढू नये म्हणून सावित्रीबाई फुलेंवरही दगड शेण फेकणारा हा विचार आहे. आणि या विचारांनीच काय केलं होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, निधनानंतर एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष या विचारांनी शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे Maharashtra ला कळू दिलं नव्हतं. तब्बल दोनशे वर्ष शिवाजी महाराजांची समाधी लपून ठेवणारा जो विचार आहे.
Zee चोवीस तास.